कडधान्य. आपण बाजारात शेतकऱ्याकडून घेतलेली कडधान्य तो किती महाग विकतो म्हणून घेत नाही. आपले शेतकरी शेतामध्ये ऊस, कापूस आणि सोयाबीन लावतात आणि डाळ मात्र बाजारातून आणतात. दोन हजार चोवीस साली भारताने सहासष्ट लाख टन इतकी डाळी आयात केल्या. या डाळी कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया देशातून मागवल्या गेल्या. मग आपण त्या डाळी दुकानातून घेतो आणि नंतर बोलतो हल्लीच्या डाळी कुकरमध्ये शिजत नाहीत, हल्लीच्या डाळीला पूर्वीसारखी चव नाही. आपल्या ताटात येणारी डाळ आपल्याकडे होतच नाही. तिथे कोणती रासायनिक खते, औषधे मारतात ते आपल्याला माहीतच नसतं. आपल्या ठिकाणी पूर्वीच्या लोकांनी पोयनाड बाजार आगरी लोकांनी तयार केलेला आहे. किती जाणकार लोक असतील ते. त्या ठिकाणी पूर्वीपासून त्या बाजारात आपल्याकडच्या शेतकरी डाळी, कडधान्य, अनेक प्रकारच्या भाज्या स्वस्त जैविक पद्धतीने उत्पादन करून विकत असतो. पण आपल्या या शहरीकरण झाल्यामुळे आपण त्याच डाळी, कडधान्य मॉल, मोठी दुकाने यातून घेतो, पण शेतकऱ्याकडून घेत नाही. आपण फक्त महाग आणि स्वस्त यामध्येच अडकलेलो आहोत. आज कडधान्य म्हणजे प्रथिनांचं स्रोत आहे. मुख्य पिकाच्या कडेला लावलेले धान्य म्हणून हे कडधान्य आपल्या आहारातून नष्ट होते. पूर्वी शेतकरी आपलं अन्नधान्य स्वतःच्या शेतातून पिकवत होता, त्यामुळे त्याला डॉक्टरची गरज पडत नव्हती. आपण हे कडधान्य आपल्याच शेतकऱ्यांकडून घ्यायला सुरुवात करूया किंवा शेतात उगवण्याचा प्रयत्न करूया, नाहीतर हे कडधान्य नष्ट होतील, प्रथिने मिळण्याचा स्रोत नष्ट होईल. मग विटॅमिन्स, प्रोटीन्सच्या गोळ्या खाव्या लागणार आहेत.
तर मित्रांनो, आज आपण डाळीची recipe बनवणार आहोत. एक कडधान्य म्हणून आज आपण एक ही recipe माझी बहीण बनवते आणि ती आपण recipe पाहूया. आज या ठिकाणी एक recipe बनवतोय आपण डाळ, जे आपले शेतकऱ्याकडून घेतलेली डाळ आहे, त्या डाळीचं आपण recipe करणार आहोत आणि बघूया कोणत्या प्रकारे करते ती. आज आमच्या आईच्या ठिकाणी, मम्मीच्या ठिकाणी माझी बहीण आलेली आहे. तिचं नाव आहे vishranti patil आणि ती recipe बनवते कडधान्य, ती डाळ बनवते. तर आपण डाळ पहिल्यांदा काय केलं आहे, शिजत ठेवलं ना,
हम्म, डाळ शिजत ठेवली. शिजल्यानंतर फोडणी द्यायची.
डाळ शिजत ठेवलेली आहे. आणि हे गॅस कसा मंद आचेवर ठेवला आहे की
मध्यम.
मध्यममध्ये ठेवायचं आहे? चालेल. तर ही डाळ तयार करण्यासाठी, कडधान्य तयार करण्यासाठी आपण ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत. तर कोणती कोणती वस्तू घेतलेली आहे आपण त्याच्यामध्ये आपण ती टाकणार आहोत. ती
मिरची.
मिरची घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे का ती,
हं, आणि लसूण आणि जिरा,
लसूण, जिरं,
टोमॅटो, कढीपत्ता आणि ओलं खोबरं.
टोमॅटो, कढीपत्ता आणि ओला खोबरा घेतलेला आहे.
हम्म.
तर ह्या सगळे तयारी केलेली आहे. आता आपण डाळ शिजत ठेवलेली आहे. थोड्या वेळात आपण त्या त्याला फोडणी देऊया.
फोडणी द्या.
चला, इथे भात ही ठेवलेला आहे तिने, म्हणजे तयारी चालू आहे पूर्ण. डाळीला उकळी आलेली आहे.
झालं.
मला सांग, आता हिचं नाव आम्ही आमच्या इथे पिंकी म्हणून तिला म्हणतो लाडानी. तर पिंकी, ह्याच्या अगोदर माहेरी असताना, म्हणजे आता तुझं लग्न झालेलं आहे, तर माहेरी असताना तुला तू कोणत्या कोणत्या मम्मीकडून recipe शिकलेली किंवा मम्मीने तुला काही दाखवलेलं का, असे कोणते प्रकार आहेत का तुझ्या लक्षात?
कुठल्याच recipe आहेत.
हा,
डाळ, मट, चिकन,
डा हा
मोदक मोदक पप्पाने शिकवले आम्हाला.
मोदक पप्पानी शिकवले.
मग
आणि डाळ आणि मच्छी या सगळ्या तू मम्मीकडून शिकलेल्या आहेस.
डाळ. हा. हो.
आणि नंतर मग तुला तुझ्या सासूबाईंनी काय शिकवल्या का, काही recipe शिकवल्या का? कारण कसं काय माहिती आहे की आपल्या घरातल्या नव आपल्या ज्या नवऱ्याला जी सवय असते ती सासूबाईंच्या हाताची सवय असते, तर त्यांच्या काही recipe तू घेतल्यास का? म्हणजे चुलीवर करायच्या.
सासूबाई आमच्या चुलीवर करायचे.
आणि म्हणजे त्या बऱ्याचशा प पद्धती काही जेवण शिकवलं का तुला त्याच्यामध्ये?
शिकवलं, सगळं शिकवलं.
सगळं शिकवलं ना. म्हणजे ती तू संस्कृती म्हणजे ती जी प्रथा आहे ती पुढे नेण्याचं काम केलंस.
हो.
हां, बरोबर आहे. कारण कसं असतं, आपल्या आईची चव आपल्या मुलांकडे मुलांना लागत असते आणि तीच जर त्या तिच्या पत्नीने केलेली असेल त्या आईकडून आजी सासूकडून शिकून, तर तो एक चांगला चांगलं म्हणता येईल की ती त्यांना सवय लागलेली असते त्या फूड फूड म्हणजे जेवणाची सवय लागलेली असते आणि ती त्या चवीची सवय लागलेली असते आणि तीच सवय आपण चव पुढे नेण्याचं काम ती सून करत असते. आता ती दुसऱ्या सासरी गेलेली आणि ती ते काम करते,
हो.
बरोबर ना?
हो हो.
आता आपण आता आज ती डाळ बनवते आणि आज वाढदिवस असल्यामुळे चिकनही बनव बनवते. चिकन एक चिकनचाही बेत आमचा चालू आहे.
कोथिंबीर तुमची लागत.
मध्ये एक चमचा राई घेतले, एक दीड चमचा घेतले,
एकच चमचा.
एकच चमचा घेतलेला आहे.
एक पण नाही. थोडीशीच टाका.
त्यानंतर
हिंग थोडासा.
तुझा आवाज येत नाही, जरा जोरात बोललीस तर बरं होईल.
हिंग.
हिंग हिंग घेतलेला आहे.
पडू दे जरासं.
यांना पण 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 आहे पाहिजे तर घे.
त्याच्यानंतर आपण लसूण ना,
लसूण, जिरा,
लसूण आणि जिरं,
मिरची.
त्याच्यानंतर मिरची. मिरची किती घेतली आपण?
मिरच्या दोन.
मिरच्या दोन घेतलेल्या आहेत. आणि हे परतवून घ्यायचं आहे गॅस मंद आचेवर.
कढीपत्ता पण टाकते.
आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आपण त्याच्यावरती टाकतोय.
टोमॅटो टाकला.
हां
टोमॅटो.
हां. धनापूड आहे ना?
हं, आहे बघ.
कुठं? थोडीशी धनापूड टाकते.
धनापूड घेतलेली आहे थोडीशी, थोडी म्हणजे एक चिमटीभर.
चिमूटभर.
आणि पुन्हा असं परतून घ्यायचं आहे. गॅस कमी केला आहे.
हळद टाकते. अर्धा चमचा हळद.
अर्धा चमचा हळद,
अर्धा चमच.
त्यानंतर आपण
पाणी ओतते डाळ.
जी डाळ मगाशी ठेवलेली ती पूर्णपणे त्याच्यामध्ये टाकत आहोत. एक छोटीशी रेसिपी आहे. ह्या रेसिपीला जास्त वेळ लागत नाही, पण ही रेसिपी एवढी महत्त्वाची आहे की याच्यामधून आपल्याला प्रथिने, विटॅमिन्स मिळत असतात.
टोमॅटो पण टाकते शिजवून.
त्याच्यामध्ये टॉमॅटो टाकायचे आहेत.
कापलेस?
हो.
आपल्याला ज्या विटॅमिन्सच्या वगैरे गोळ्या खायला लागतात त्या आपण कडधान्य जे आपण बनवतो त्याच्यातून ते खाण्यासाठी
मीठ टाकू बरं.
हां.
लागत नाहीत.
हं.
मीठ टाकते ह्याच्यात.
त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. एक दोन चमचे आम्ही मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
दोन चमचे टाकते. दोन चमचे टाकते. झालं, शिजू दे.
आता डाळ आपण शिजवत दे ठेवूया. झाकण मारायचं का त्याच्यावरती?
नको.
नाही, झाकण मारायचं नाही आहे.
डाळीला झाकण
अ, जी होती त्यांनी म्हणजे अ, आपण जुने जुनी माणसं कशी होती की त्या पद्धतीने जेवण बनवायची का?
हं.
म्हणजे काय काय करायचे? म्हणजे सकाळपासूनची त्यांची जी दिनचर्या काय असायची? म्हणजे सकाळी उठल्यापासून.
सकाळी सकाळी उठून मशेरी घासणार, तपकिरी.
हां हां
नंतर चूल पेटवणार, पाणी तापत ठेवणार चुलीवर.
हां हां.
आणि मग काय नंतर आंघोळ केली की लुगडा धुणार त्यांचा.
अच्छा, म्हणजे कपडे त्यावेळेला लगेचच धुतले जायचे आणि मग नाश्ता जेवण वगैरे.
हा. आंघोळ उशिरा करायच्या त्या, जेवण अगोदर करायच्या.
हां.
म्हणजे कपडे खराब होतील म्हणून चुलीवर जेवण करायच्या.
चुलीवर जेवण म्हणजे पूर्णपणे.
अ, चपात्या करायच्या, त्यांच्या चपात्या मोठ्या, जाड चपात्या.
हां हां. चपात्या जाड.
अ, पण चांगल्या मस्त करायच्या.
आणि त्याच्यानंतर तू पण मदत करायचीस.
नाहीतर मी द्यायची करून. हा, चपात्या. मग त्या मी दिलं की त्या बनवत नव्हत्या, मग काय कालवण बनवायच्या मच्छी आणली की.
अच्छा. ते अ, कालवण म्हणजे कसं कालवण कोणत्या पद्धतीने, म्हणजे आपले आगरी मसाले वापरून व्यवस्थित चांगलं बनवायचे, म्हणजे जुन्या पद्धतीने बनवायचे.
हो, चांगल्या बनवायच्या. हो, चुलीवर.
मग तुम्ही मसाले आ आई व- विकत आणायची की ब बाज आपण घरी बनवलेले मसाले?
घरी बनवलेला मसाला. हा.
म्हणजे स्वतःची चव म्हणजे स आपण जी टेस्ट अगोदरपासून आहे तेच प्र मसाले त्याच पद्धतीने पुढे तुमच्या इथं जात आहेत.
हा. आता ही डाळ बनवली त्याच्यात त्या कांदा टाकायचा.
कांदा टाकायचे.
हा.
म्हणजे प्रत्येकाची अ, पद्धत वेगवेगळी आहे डाळी बनवायची.
कांदा टाकला की अशी डाळ अशी उतत नाही बोलायची.
असं नाही.
हा, वरती नाही येत.
हां. ह्याचा अर्थ तुला काहीतरी त्यांनी अ, ते डोस दिलेला आहे, म्हणजे काय करायचं काय नाही.
अ, आणि तिखट डाळीमध्ये अख्खे कांदे टाकायचे छोटे छोटे.
हां.
त्यांनी चांगली लागते डाळ.
अख्खे कांदे.
हा, छोटे.
अच्छा, तिखट डाळीमध्ये.
हा. हा. जेवण चांगलं बनवायचं चुलीवर.
जेवण चुलीवर चांगलं बनवायचं.
हम्म.
म्हणजे बरंच तुला पाककला त्यांनी शिकवलेली आता बरं.
भांडी पण स्वच्छ घासायच्या.
हां.
हम्म.
डाग कुठे राहील भांड्यांवर.
साडीला डाग पडेल म्हणून अ- अगोदरच जेवण करायच्या.
हा.
असं आहे का?
हा.
एका टोपात भात केला ना, नाही भाजी केली ना, मग ती भाजी दुसऱ्या टोपात काढायच्या, टोप पण खराब नको व्हायला.
हां.
आणि मग त्याच टोपात भात करणार परत.
असं आहे का?
हा, मग तो एकच टोप खराब होणार चुलीवर.
हो काय? म्हणजे ते आपल्या मुलांसाठी ते अ, म्हणजे अ, आपल्या मुलांना त्या अ, त्याच्यातून काही होऊ नये, म्हणजे एक एखादी गोष्ट स्वच्छता असावी, त्याच्यामुळे ते स्वच्छतेचे अ, पुजारीच असायच्या जवळजवळ असं मला वाटतंय.
हा, स्वच्छता असायची त्यांची. हा.
अ, ह्या म्हणजे चांगले चांगले गुण त्याच्यातून तुला अ, त्यांनी सांगितलेले आहेत.
स्वच्छता.
म्हणजे तू आता एवढ्या लक्षात ठेवल्यास म्हणजे त्या तू अ, बारकाईने लक्ष ठेवत होतीस.
हो. हा. हो आता मी ब जेवण बनवायला लागले की त्या कांदा कापून देणार, टोमॅटो कापून देणार, भाजी कापून देणार.
हां, म्हणजे एक हा आदर्श आहे, म्हणजे क- दोघी मिळून तुम्ही काम करत होतात.
अ, हो.
हां, म्हणजे
माझे लाड भरपूर केले त्यांनी.
लाड पण केलेले आहेत.
हो.
मग अ, त्याच्यामुळे ब- ज्या वेळेला त्या अ, आता तू तुझ्याबरोबर नाही आहेत, पण त्याचे त्यांची आठवण तुला येतच असेल.
<chuckles> हो. हो, बाबा पण चांगले होते आमचे.
बा बाबा पण चांगले होते.
हो. <chuckles> हं.
म्हणजे बघा, अ, आपले हे असं नाही की आमच्या जे आईने शिकवलेलं आहे की सासूला आई म्हणून मानणारी, म्हणजे तुम्ही सासूला आई म्हणून मानत होतात म्हणून ते तुमचे दिवस अत्यंत चांगले गेले.
हं.
म्हणजे तुम्ही जर सासूला सासू मानला असतात तर ती अ, ह्या गोष्टी घडल्या नसत्या.
हो. हं. हो.
तुम्ही आई मानलात तर आई काय शिकवते, तर तेच आपल्या घरातून संस्कृती ती अ, दुसऱ्या घरामध्ये जे मुलीला जाते असं ह्याच्यातून दिसून येतं.
हो.
आणि मला वाटतं सगळ्यांनी हे अ, कळा करावं, संसार सुखाचा होऊ शकतो, होत असेल, बरोबर ना?
हो. हो.
आताही तुम्हाला गावामध्ये विचारत असतील की तुमच्या सासूबद्दल काय, की कशा असतील, आणि अ, गावामध्ये राहणीमान वगैरे ते क
गावात मान तिलाच आहे जास्त.
हां, मग त्याच्यामुळेच असतो
<chuckles>
हम्म.
अ, की घरातल्यांना मान दिलं की आपल्याला मान मिळतं,
हो. हं.
बरोबर आहे. तर चांगल्या शिजत आहे.
टोमॅटो शिजवायचा. शिजला ना? कोथिंबीर कोथिंबीर कुठं आहे ना?
हम्म.
खोबरा टाकते आता. ओला खोबरा.
ओला खोबरा आपण टाकतो त्याच्यामध्ये.
कोथिंबीर टाकू?
हा टाक.
टोमॅटो शिजला.
ही डाळ आपण कसली घेतली?
ही मुगाची आणि तुरीची मिक्स.
तुरीची.
मूग आणि तूर हे एकत्रित करून आपण ती डाळ
मिक्स.
शिजत ठेवली.
शिजत ठेवली आणि मग आपण ती करतोय.
कोथिंबीर शेवटी टाकू उतरल्यावर? आता टाकू थोडीशी.
टाक थोडीशी.
तरी पण ती आईला विचारते की आपण काय करायचं याच्या पुढे. म्हणजे ती अ, ज्या आता किचनमध्ये कोणाच्या आलेली आहे, आता माहेरी आलेली आहे, तर त्या माहेरी आल्यानंतर तिने आईला विचारणं भागच आहे.
<chuckles>
तसंच ती सासूलाही विचारायची, बरोबर ना, की काय करायचं, मीठ टाकायचं का, केवढं टाकायचं, या गोष्टी अ, विचारून केल्यानंतर कोणतेही वाद निर्माण होत नसतील असं मला वाटतं.
हो. आई आमच्या कांदा कापला, लसूण कापला तरी धुवून घ्यायचा. <chuckles> हा.
धुवून घ्यायची का?
म्हणजे ते का लसूण आपण कुठे पण ठेवतो, पाली धावतात, काय धावतात त्याच्यामुळे.
बरोबर.
असं.
खलबत्त्यात कुटायचं लसूण. मोठा खलबत्ता लोखंडी.
लोखंडी खलबत्ता म्हणजे तो जुन्या काळातला ख खलबत्ता.
हो.
आता तेवढे खलबत्ते मिळत नाही. आता खलबत्ते आहेत ते छोटे छोटे येतात.
भाजी पिंकी म्हणजे भाजतेस.
भाजी.
हां, लवकर होईल.
झाले डाळ आता.
आज आम्ही जी डाळ बनवली आहे ती आमच्याकडील शेतकऱ्यांनी उगवलेली आहे. त्याचा सुगंध, त्याचा स्वाद अतिशय उत्तम आहे. आम्ही केलं, तुम्हीही करा. धन्यवाद.